नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. तर सुरुवातीला आहे कराड. कराडचा हळवा कांदा. तर आज कराडला कमीत कमी 400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 900 आणि सरासरी 900 रुपये क्विंटल कांदा गेलेला आहे. पुढील आहे पुणे स्थानिक. या ठिकाणी कमीत कमी 200, जास्तीत जास्त 700 आणि सरासरी 500 रुपये क्विंटल गेलेला आहे. पुढील आहे कोल्हापूर. कोल्हापूरला आज कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1000 आणि सरासरी 700 रुपये क्विंटल गेलेला आहे. मित्रांनो, पुढील आहे पुणे खडकी. या ठिकाणचा स्थानिक कांदा. या ठिकाणी कमीत कमी 400, जास्तीत जास्त 600 आणि सरासरी 500 रुपये क्विंटल प्रमाणे कांदा गेलेला आहे. पुढील आहे पुणे मोशी स्थानिक कांदा. तर या ठिकाणी कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500 आणि सरासरी 400 रुपये क्विंटल बाजारभाव भेटलेला आहे. मित्रांनो, पुढील आहे पुणे पिंपरीचा स्थानिक कांदा. तर या ठिकाणी आज 700 रुपये भाव भेटलेला आहे. मित्रांनो, पुढील आहे वाईचा स्थानिक कांदा. तर या ठिकाणी कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1000 आणि सरासरी 600 रुपये क्विंटल अशा पद्धतीने कांदा बाजारभाव भेटलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व सर्व शेतकऱ्यांच्या शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.